हरि ॐ तत्सत. जळगावचे श्री विनायक व सौ काशीताई सराफ हे दाम्पत्य परमपूज्य बाबांचे निस्सीम भक्त. एकदा जळगावला बाबा आले असताना काशीताई दर्शनाला गेल्या. बाबांवर काशीताईंची अनन्य श्रद्धा. बाबा काशीताईंना म्हणाले, मला सोळा रुपये दे. घरची परिस्थिती बेताची होती. सराफ साहेबांना नव्वद रुपये पगार. सर्व खर्च करताना बचत कधी होतच नव्हती. पूर्ण पगार महिन्यातच खर्च व्हायचा. त्या मोठ्या दुविधेत होत्या. त्यांना काळजी वाटू लागली की बाबांनी जर मला सोळा रुपये मागितले तर ते उगीच नाही, त्यात त्यांची काहीतरी लीला दडलेली आहे. ते काहीही असो, मला बाबांना सोळा रुपये द्यायलाच पाहिजे असे मनोमन ठरवून त्यांनी घरातील एक पितळेचे भांडे मोडीत दिले आणि त्याचे त्यांना अठरा रुपये आले. आता त्या आतुरतेने बाबांची वाट बघू लागल्या. बाबा कधी येतील आणि मी हे सोळा रुपये त्यांना कधी अर्पण करील. एका गुरुवारी बाबा आले. लगेच ताई दर्शनाला गेल्या. ताईंना बघताच बाबा म्हणाले, आणलेत का पैसे? त्यांनी लगेच सोळा रुपये बाबांजवळ दिले. बाबा मिश्किलपणे म्हणाले, अठरा रुपये आले मोडीचे आणि आम्हाला सोळा रुपये देतेस? ताईंना गहिवरून आले. डोळे भरून आले ताईंचे. अंतर्ज्ञानी बाबांनी ताईची पैसे जमवताना लागलेली कसोटी टिपली होती. परमपूज्य बाबा कधीही पैशाच्या चिंतेने ग्रस्त होत नाहीत. ते गमतीने म्हणतात, पैसा आल्यानंतर मी त्याला क्षणभरही टिकू देत नाही. त्यांचे एक पद आहे, काय सांगू थोर जीवाला हा घोर, धनिक हो माझा बाप त्याचे मी हो पोर. नेसण्याला वस्त्र अंगावरी एक, विजार आणि शर्ट कोट तयावर. खिशाला हो भोक धन अटातूट, लाधे सर्व सुख ऐसा माझा थाट. त्यामुळे आलेला पैसा वाटेला कसा लावायचा याचीच फिकीर ते करत. भक्तांना मात्र पूर्ण श्रद्धा असते. आपण बाबांच्या चरणी वाहिलेले धन हे बाबा कसेही खर्च करोत, त्यातून आपले कल्याणच व्हायचे आहे. याच्या शेकडो प्रचिती भक्तांनी अनुभवल्या आहेत. ज्यांनी समर्पण भावाने बाबांचे चरणी पैसा अर्पण केला त्यांना बाबा म्हणायचे, आमच्या फिक्स्ड डिपॉझिटमध्ये तुमचे पैसे आहेत बरं का, तुम्ही नुसते व्याज खाल पुढे. हे अक्षरशः सत्य झाले आहे. याचे स्वानुभव भक्तांना आहेत. आज काशीताई तर हयात नाहीत, पण भक्तराज माऊलींचा पूर्ण कृपाहस्त आणि प्राप्त झालेला आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर वर्षत आहे. त्यांचा मुलगा आणि सूनबाई यांनी वरील अनुभव कथन केलाय आणि त्यांची बाबांच्या कृपेने उत्तरोत्तर प्रगती झाली आहे, होत आहे. आज सगळे कुटुंब सोळा रुपयाच्या फिक्स्ड डिपॉझिटच्या व्याजावर भौतिक व आध्यात्मिक वैभव उपभोगत आहेत. हरि ॐ तत्सत.